नमस्कार, आज आपण पालक आणि शेपूची पातळ अशी भाजी बघणार आहोत. कुकरमध्ये एक जुडी पालक ॲड करते. यामध्ये अर्धी वाटी शेपू, मूठभर कच्चे शेंगदाणे, अर्धी वाटी चणा डाळ, ही मी 2 तास भिजत ठेवली होती. आता यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी ॲड करायचं आहे. आता आपल्याला याच्या 4 शिट्या करून घ्यायच्या आहेत. आता यामधलं आपल्याला थोडंसं पाणी काढून घ्यायचं आहे. घोटून झालं आहे. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून आपण बेसन पीठ ॲड करणार आहोत आणि याला परत असं व्यवस्थित घोटून घ्यायचं. गुठळ्या अशा ठेवायच्या नाही. आता यामध्ये आपण जे पाणी काढलं होतं ना, ते यामध्ये थोडंसं ॲड करायचं. फोडणीची तयारी करूया. आता फोडणीसाठी थोडीशी मी इथे लसूण घेतली आहे, 4 हिरव्या मिरच्या, आता थोडंसं यामध्ये आपण जिरं ॲड करणार आहोत. आता पातेल्यात मी थोडंसं तेल घालून घेते. त्यामध्ये थोडीशी कलंजी, मस्टर्ड सीड, हिंग, हळद, हाफ टीस्पून लाल तिखट. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते. आता यामध्ये चवीनुसार मीठ. व्यवस्थित याला आता उकळी आली आहे. यामध्ये मी कोकम ॲड करते.
याला चांगली उकळी आली आहे. आता गॅस स्लो फ्लेमवर ठेवला आहे. जवळजवळ 5 मिनिटं याला शिजून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण बेसन पीठ ॲड केलं आहे. भाजी आपली रेडी आहे.